चार पाच पापड मी इथे तळून घेतलेले आणि खूप मस्त झालेले, एकदम पातळ हा पापड लाटला आहे ना, तर हे बघा पापड एकदम छान मस्त झालेला आहे. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजची माझी रेसिपी चीज गार्लिक ब्रेड यूट्यूबला आणि सुवर्णास किचन चॅनेलवरती रेसिपी टाकलेली आहे, नक्की बघा. आता दुपारची वेळ झालेली होती, मी वरती टेरेसवरती आलेली आहे आणि मिरच्या भाजते. काळा मसाला बनवायचा होता ना, तर रोजचा आपला चाळीस किलो काळा मसाला बनवायचं काम चालूच आहे. त्याचसोबत लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर हे पण असतात. तर मोठ्या पातेल्यामध्ये सर्व काही खडे मसाले भाजून ठेवले, खोबरं भाजून ठेवलं आणि तिकडे मिरच्या आहे ना वाळत आहे उन्हात. काळा मसाला बनवायचा आहे आम्हाला, तर वरती आली मी टेरेसवरती, मिरच्या भाजते. आपल्याकडे सुवर्ण मसालेमध्ये सर्वच प्रकारचे घरगुती मसाले बनवले जातात, तर याची लिंक मी कमेंटमध्ये दिलेली आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. आणि वरती स्क्रीनवरती मी व्हॉट्सअप नंबर पण दाखवते, त्यावरती पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता, कुरिअर फ्री असेल. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. चला, काल मी मसाला भाजला ना, तर रात्री ना कांडप मशीनमधून कुटून आणला, थोडासा असाच ठेवला, म्हणजे तो गरम असतो ना. आता थंड झाल्यानंतर पॅकिंग करायची याची. तर हा आपला घरगुती काळा मसाला एकदम छान असा मस्त सुगंध येतोय मसाल्याचा. यामध्ये ना कांदा घातलेला आहे आणि हा आहे ना बिना कांद्याचा आहे. तर हा बघा, हा पण वीस किलो आणि हा पण वीस किलो. आपल्याकडे ना कांदा घातलेला आणि कांदा न घातलेला दोन्ही प्रकारचा काळा मसाला मिळतो. बऱ्याच ताईंना आहे ना कांदा चालत नाही ना, त्यामुळे मग त्या कांदा न घातलेला मसाला पण घेतात. पण जास्तीत जास्त आपला हा कांदा घातलेला मसाला आहे ना हा जातो, कारण कांद्याचा फ्लेवर असतो, त्यामुळे भाज्या खूप छान मस्त होतात याच्या. ही हळद आणलेली आहे रात्रीच, ही पण मस्त अशी बारीक चक्कीमधून दळून आणलेली आहे. ते बघा, हळद पावडर, धना पावडर पण आपल्याकडे मिळते. धना पावडर पण कुटून आणलेली असते आणि हळद पावडर सेलमची, सेलमची शुद्ध हळद पावडर ही. तर चला, हळदीचे बरेच प्रकार आहे, पण सेलमची जे हळकुंड असतात ना ते चांगल्या क्वालिटीचे असतात. आता हे सर्व काही मसाले आहे ना राहून पॅकिंग करणार आहे. मिस्टर गेले शेतामध्ये, तर सध्या आता तो एकटाच आहे घरी आणि मी पण चालली आहे आईकडे. तर तिकडे गेल्यानंतर परत तुमच्याशी बोलते, कारण आई बोलली की चार पाच दिवस झाले तू आलीच नाही चक्कर मारायला, म्हणून म्हटलं चला थोडंसं काम पण आहे माझं, ते पण करते. आणि तुम्हाला सर्वांना, अर्चनाला, सागर भाऊला, शिवला, अंशूला बघायचं असतं ना, मग चला आता राहुल येऊ का जाऊन मी?
हे बघा, सासू सुनांचं काम चालूच आहे. अर्चना मस्त साबुदाणा बटाटा चकली बनवते. हिरव्या मिरचीची नाही बनवली का?
बनवली ना.
बनवली ना, बरं झालं. सावलीला घेतल्यानंतर उन्हात ठेवता येतो,
हा, ऊन लागतं ना, उन्हात बनवली.
ऊन लागतं. काय ग, तू बोलली दोन तीन दिवस आली नाही म्हणून आले बघायला काय चालू आहे तुमचं.
हा बाई, गेली तर परत तोंड सुद्धा दाखवी ना. हे काय करते का काय नाही, नुसतं काम लावून जाते आम्हाला.
<laughs> अगं मग माझं आहे घरी काम. <laughs>
पण कसं चाललं, काय चाललं?
थोडंच राहिलं ना.
हा, थोडस राहिलं बस थोडस.
हां, छान चालू आहे तुमचं, जोरात काम चालू आहे.
ऑर्डर खूप आहे, पेंडिंगला आहे अजून खूप ऑर्डर. काय हो ताई? बाय.
जयाताई आलेल्या आहे. माझा पण मसाला चालू राहतो घरी दिवसभर, रेसिपी राहता, त्याच्यामुळे मला यायला जास्त जमत नाही.
काल तुम्ही मसाला दळायला
आज काय वेपर्स पण केले का? वेपर्स इथे साडीवरती टाकलेले. या ताई येता का? <laughs> वेपर्स सुकट टाकू राहिले ताई. दादांना काय काम लावलं ग?
शेंगा फोडताय.
<laughs> शेंगा फोडू राहिले दादा.
सगळेजण काम करताय आमच्या घरात.
सगळ्यांना कामात गुंतवलेलं.
सुट्टी का आज? हा. जयाताई काय करताय? काय करू राहिली?
काहीच नाही, टाइमपास करते.
टाइमपास नको करू, काम कर. पापडाचा मसाला काय करते? मिक्सरला मिक्सरला थोडा बारीक कर, म्हणजे ते जाड जाड.
दळायचं दळायचं आहे. मग जाड नाही होणार. पापड लहान पडतं ना.
हम्म. बापरे, बघा बघा इथं काय चालू आहे.
इसीलिए मैं अपने साथ बैग लेकर आया था। उसमें
लक्ष सुद्धा नाही पोरांचं.
देता हूँ क्योंकि अब तो मुझे शर्म आने नहीं चल रहा था, इसीलिए मैं अपने साथ ये बोरी भी लाया था।
आणि ही बघा, ही सर्वात भामटी. काय चालू आहे? हा, मोबाईल बघते.
उनको खिला देता हूँ।
बघितलं, चिल्लर पार्टी टीव्ही बघताय, अंशू मोबाईल बघते, वडील शेंगा फोडताय, शेंगदाणे.
गेलं गेलं चांगलं नाही.
हम्म. नाही नाही, फोडा फोडा, सर्व कामाला लागले. <laughs> पीठ कुटायचं काम चालू आहे वाटतं. पाटा वरोटा पीठ रे सांडगे पण बनवले. वडे वडे कधी बनवले ग अर्चना? काल. चणा डाळ आणि मूग डाळीचे का?
नाही, फक्त चणा डाळ.
फक्त चणा डाळीचे का? छान आहे, मस्त वडे बघा, एक सारखे बारीक बारीक तोडलेले आणि मस्त वाळलेले. अर्चना, आई, संध्या सर्वच कामाला लागलेले आहे. आता वेपर्स, बटाटा किस, साबुदाणा बटाटा चकली आणि सांडगे म्हणजे वडे, हे सर्व काही तुम्हाला अर्चनाकडून मिळेल. तर तिचा स्क्रीनवरती इथे नंबर दाखवते, त्यावरती तिला व्हॉट्सअपला मेसेज करा. मेसेज केल्यानंतर थोडा उशीर जरी झाला तरी काळजी करू नका, तुम्हाला सर्व काही ऑर्डर येईल. आणि संध्या कुरडई करते, तर तिच्या पण ऑर्डर खूप जास्त आलेल्या आहे, त्यामुळे ती पण त्या कामात बिझी असते. जरी कॉल उचलला नाही तर काळजी करू नका, त्या दोघी पण मेसेज बघणार आहे तुमचा आणि त्याप्रमाणे तुम्हाला रिप्लाय देतील. तर खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात ना की संध्याताई अर्चना कॉल उचलत नाही, म्हणून मग म्हटलं चला तुम्हाला सांगून देऊ. चला आता सगळं उन्हामध्ये मस्त वाळत आहे आणि संध्याकाळी मग कुरिअर सेंटरमध्ये अर्चना ते सर्व काही नेऊन देते. बॉक्समध्ये पॅकिंग करावं लागतं कारण कुरिअरमध्ये पण चार्जेस द्यावे लागतात. तिथे पण या सर्व वस्तू ना बॉक्समध्येच द्याव्या लागतात, कारण त्या तुटतात फुटतात म्हणून. तर बॉक्सचं पण वजन तिथे केलं जातं आणि मग ते चार्जेस खूप जास्त घेतात. कुरडई आता संध्या विकते ना तर दोनशे रुपये चार्जेस कुरडईचेच तिथे घेतात. पण ज्या पण ताईंना घरी यायला जमेल तर त्यांनी घरी येऊन घेतलं तरी पण चालेल. घरी येऊन घेतल्यानंतर तुमचे कुरिअर चार्जेस कमी होतील आणि तुम्हाला थोडं परवडेल पण. पण काहींना शक्य नाही, त्यांना ऑनलाईनच मिळेल कुरडई, वडे, पापड सर्व.
पण
मस्त केलेले उडदाचे पापड.
पिल्लू पिल्लू
कुठून कुठून आईचे हात दुखले का?
मग असं मऊसूत पीठ करावं लागत, असं मेणावाने असं मऊ कापसावाने होतं.
<laughs> हम्म.
मग पापड असा मिरची केली तरी कुरू कुरू लागायची मिरची खायला.
पापडाची चटणी ना
हा, एक
हा,
एक नंबर.
नंबर चटणी लागायची.
काल आमच्या सगळ्या पोरांनी तीच नेली होती टिफिनला.
हा का,
वेदांतनी, शिवनी, शिवला आणि वेदांतला लय आवडती पापडाची चटणी.
एकदम भारी पापड केलेले.
एकदम पातळ.
हम्म, एकदम पातळ आहे का बघू. हे बघा पापड दाखवते तुम्हाला, खूप पातळ लाटलेला आहे, हाताने लाटलेला आहे. आणि साईज पण बघा पापडाची, एकदम मस्त असा मोठा दिसतोय ना. तळल्यानंतर एकदम फुलत असेल, याच्यापेक्षा थोडी साईज मोठी होत असेल.
खायलाच लय भारी लागतो. खायला इतका टेस्टिंग लागतो.
आता थोड्या वेळाने एक दोन तळ मला <laughs> तळून दाखवते ना तुम्हाला, तळून दाखवला नाही ना अजून आपण.
हा हा, मग तळून पण पाहिलं.
तर हा उडदाचा पापड आहे ना, नुसता उडदाचा डाळीचा आहे, यामध्ये मुगाची डाळ नाहीये, कारण नुसता उडदाचा पापड खायला खूप भारी लागतो,
मुगाच्या डाळीने ना पापड तळल्यावर लाल होतो.
लाल होतो आणि पटकन तुटतो पण ना, कारण कुरिअरमध्ये द्यावे लागतात ना. तर जसे तुम्हाला पाहिजे तसे तर देणारच आहे आम्ही. तुम्ही म्हणाल मुगाची पण टाका तर ती पण टाकू.
याच्यावर ठेव.
आणि ह्या पापडामध्ये मसाला आहे ना थोडासा असा बारीक करून टाकलेला आहे, कारण जाड मसाला टाकल्यामुळे पापड लाटताना फाटतो, म्हणून मग आईने थोडा मसाला आहे ना मिक्सरला बारीक करून घेतला.
आणि पूर्ण पॅकिंग पण अशी पेपर मध्ये करून देतो आणि त्यामध्ये एक चिठ्ठी पण असते का फॅन खाली सुकून घ्या असं.
याला आहे ना, हां मी काय म्हणते, पेपर ऐवजी ना त्याला बटर पेपर लावू
सगळे एक साईज पापड.
एक साईजमध्ये ना.
हम्म. आता हाताने लाटलेला पापड थोडासा होतो इकडं तिकडं, तो काही मशीनचा पापड नाही कट करून आणि लाटी काय.
हम्म हम्म नाही छान आहे, एकदम गोल गरगरीत आहे.
हम्म
काही पापड का थोडेफार होतात. नाही बघा हा पण लाटलेलाच आहे, चांगला सुकलाय हा.
हम्म.
याचा मसाला नाही बारीक केलेला वाटतं ना?
नाही.
नाही ना,
हं, हे बघा मिरे,
मसाला बारीक केला नाही का थोडे थोडे छिद्र होतात, पण हा होल पडतात म्हणून मी दळून घेतला.
याचा मसाला बारीक केलेला आहे, थोडासा फरक. हा, होल पडतात.
दळून मसाला एकजीव झाला ना पापडात तर तो पापड खायला जास्त टेस्टिंग लागतो.
हम्म. इथे मी चार पाच उडदाचे पापड आहे ना काढून घेतलेले. तुम्हाला आहे ना तळून पण दाखवते हा पापड. तेलामध्ये तेल तापत आहे. बाहेर न्यायचे का भांडे? तेलामध्ये आता पापड टाकते मी. हे बघा खूप छान असा मस्त पापड फुलला आहे. एकदम पातळ हा पापड लाटलेला आहे ना, त्यामुळे खूप जास्त कडकडीत तेलात नाही तळायचा, नाहीतर तो मग पटकन लाल होऊ शकतो. मी गॅस बारीक केलेला आहे आता तेल तापल्यावर. आणि हे कालच केलेले पापड आहे ताजे. अंशू काय ग, भूक लागली? पापड खाते का? बघा चार पाच पापड मी इथे तळून घेतलेले आणि खूप मस्त झालेले. एकदम पातळ हा पापड लाटला आहे ना, तर हे बघा पापड एकदम छान मस्त झालेला आहे. खाऊन पण दाखवते कसा कुरुम कुरुम लागतोय. अंशू, अंशूला भूक लागली आहे. देऊ का पापड तुला? नको. <laughs> तोंडात घालताच पाणी होतंय पापडाचं, इतके भारी झालेले आहे. आणि याची ना चटणी पण करू शकता तुम्ही लाल तिखट मीठ टाकून. एकदम मस्त झालेला आहे बघा, एकदम पातळ पापड झालेला आहे बघा. ओके, खूप मस्त झालेला आहे. चला आता मी एक दोन पापड खाणार आहे आणि असेच पापड तुम्हाला येतील, तर तुम्ही पण अर्चनाला ऑर्डर द्या. मस्त झालेले आहे. टेस्टला पण पापड एकच नंबर लागतोय. यामध्ये रामबंधू मसाला वापरलाय ना, रामबंधू मसाल्याचं पॅकेट आहे ना, ते टाकलेलं.
हम्म. ताई त्या डाळीचा पण फरक आहे बरं का.
अंशू तू काय करू राहिली? ते वेपर्स पडू राहिले आणि सोड, तू सोड. अर्चनाने वेपर्सची पॅकिंग केलेली आहे. भुगा होईल बरं का अंशू त्याचा वेपर्सचा. तू तिथं नको हात लावू, तू तिथं कशाला खेळते? तुला हे लागतंय का? धर घे काढून, काढ काढ.
तर इथं आहे ना सर्व हा माल, लाईट लाव रे साईकडचा लाईट लाव, थोडासा अंधार आहे ना, तुम्हाला दाखवते. अर्चनाने पॅकिंग केलेली आहे, कशी केलेली आहे. तर हे बघा वेपर्स प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ना असे पॅक केलेले आहे तिने, वेपर्स केलेले पॅक. हे चना डाळीचे वडे सांडगे, तर हे पण तिने असे पॅक केलेले आहे. तर हे पण आहे, ज्या ताईंना लागतील ना सांडगे वडे तर ते पण आपल्याकडे मिळतील. हा बटाटा किस अशा प्रकारची ना पॅकिंग केलेली आहे अर्चनाने. यामध्ये पाव किलो, अर्धा किलो, एक किलो असे ना पॅकेट भरून ठेवलेले आहे. कडक उन्हामध्ये वाळून ह्या वस्तू ना अशा पॅकिंग कराव्या लागतात आणि अर्चना सर्वांना ऑर्डर देते,
ऑर्डर थोड्याशा पोचायला उशीर होईल, कारण की माझ्या बॉक्स आहे ना कंपनीमध्ये ऑर्डर दिलेली होती, पण ते यायला उशीर झालाय, त्यामुळे दोन तीन दिवस उशीर होऊ शकतो. तर थोडीशी तुम्ही पण सहकार्य करा.
म्हणून तुम्हाला थोडीफार ऑर्डर लेट येते, कारण ते बॉक्स असे ना हे थोडेच आलेले आहे का, तर हे बॉक्स आहे ना मोठे मोठे, हे दहाच आलेले, यामध्ये सर्व काही हे वेपर्स, कुरडई, पापड हे सर्व काही द्यावं लागतं.
आणि हा हे दहाच आहे ना, दहाच आहे. तर एक बॉक्स पॅक केलेला आहे ते थांबा ना.
हां हे पॅक.
असा ऑर्डरचा बॉक्स आम्ही पॅक करून येतं तुमच्याकडे. हे पूर्ण बॉक्सची घडी असती, ते पॅकिंग करायला पण भरपूर वेळ लागतो, त्यामुळे एका दिवसात वीस पंचवीसच बॉक्स पॅक होतात आणि ऑर्डर भरपूर आहे, त्यामुळे थोडासा उशीर झाला तरी समजून घ्या. आणि ऑर्डर द्यायची असेल तर कॉल करू नका, कारण की सकाळी मी पण कामात असते. मेसेज केला, मला जेव्हा वेळ असेल तेव्हा मी सीन करेलच, मग त्यानंतर तुमची ऑर्डर मी कन्फर्म करेल.
बरं, तर आता हे बॉक्स भरून एवढ्या ऑर्डर बाकी आहे, कंप्लीट झालेल्या नाही आहे, म्हणजे द्यायच्या बाकी आहे.
द्यायच्या बाकी आहे बॉक्स आल्यावर.
इकडे हे पण चकली वगैरे सर्व काही केलेलं आहे. तर हे बघा हिरवी मिरचीची पण चकली तयार झालेली आहे आणि ही लाल मिरचीची वेपर्स, बटाटा की सर्व काही तुम्हाला मिळेल. या यासोबत आहे ना उडदाचे पापड पण मिळतील. तर सर्व पदार्थ एकदम छान असे मस्त बनवलेले.
सांडके पण आहे, वडे
हां वडे सांडगे मी दाखवले ना, हे पॅकेट, हां हे इथे पॅकेट आहे.
इथं आहे ना,
ते पण आता आम्ही चालू केलेलं आहे, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या की ताई वडे पण आम्हाला मिळतील का, तर हे सांडगे पण आम्ही तयार केलेले आता आईने हाताने, हे पण हाताने खुडलेले आहे चणा डाळीचे.
ते हाताने फोडलेले.
आणि पळी पापड्या, साबुदाणा पळी पापड पण इथे आहे. तर हे पण
भरपूर लोक विचारतात का पळी पापड्या काय आहे, तर त्या साबुदाण्याच्याच असतात, खीर बनवून केलेल्या असतात.
खीर बनवून हा.
तर त्याला आमच्याकडे पळी पापड्याच मागतात. प्रत्येक भागात वेगवेगळे नाव आहे त्याला.
आता यामध्ये ना फक्त मीठ टाकलेलं असतं, पण तुम्हाला जर यामध्ये बटाटा, लाल तिखट टाकून पण तुम्ही करू शकता. रेसिपी आहेच माझी सुवर्णास किचन चॅनलवरती, सर्व काही रेसिपी टाकलेल्या आहे मी, तर तुम्ही तिथं पण जाऊन बघून करू शकता. आणि नाही जमलं तुम्हाला, ज्या ताईंना वेळ नसतो, जॉब असतो, त्यांनी अर्चनाला ऑर्डर द्या, तर सर्व काही वस्तू तुम्हाला कुरिअरने तुमच्या घरी येतील. कुरिअर फ्री अस फ्री असेल त्यामध्ये. तर खूप छान सर्व काही वस्तू इथे बनवून तयार झालेल्या आहे.
तोंडात बोट कर भाऊ.
का बरं रडू राहिले अंशू? बघा अंशू रडताना कशी दिसते, खराब दिसते ना? रडू नको मग, हस. <laughs> घ्या घ्या तिला. हम्म. अंशू रडते, अर्चना स्वयंपाक करते.
आपला फोन घे.
येऊ का ग मी?
होय, आपला आमचा फोन द्या रे.
हम्म. चला आता मी ना घरी जाणार आहे, मला पण स्वयंपाक करायचा आहे.
आमचा फोन कुठे? फोन कुठे आमचा? तुझ्या पोराने आमच्या पूर्ण झोपून दिलं.
जा, मस्त वेपर सुकताय, सांडगे पण सुकताय. चला आता मी घरी आली आहे, स्वयंपाक बनवायचा आहे. बारा वाजले मला घरी यायला आणि रस्त्याने बरंच कडक ऊन लागलं. आता मी ना पनीर मशरूम बिर्याणी बनवणार आहे, तुम्हाला रेसिपी येईलच. पण आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.